लोकशाही बळकट करण्याकरता प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे मत हा आपला अधिकार आहे तसंच आपलं ते कर्तव्य आहे नवी मुंबईच्या मुंबईच्या सर्वांगीण विकासाकरता नवी मुंबईतील सुजाण नागरिक हे योग्य उमेदवाराला मतदान करते आणि कशा प्रकारे आव्हान वाटत आहे कशा प्रकारे सध्या पैशाऊ सगळ्या ठिकाणी पडतोय लोकशाही बळकट करण्याकरता प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे नवीमुंबई बेलापूर विधानसभेमध्ये बेलापूर मतदारसंघाच्या सन्मानाकरता बेलापूर मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाकरता बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे योग्य व्यक्तीस मतदान करते बर ही नवीमुंबईची जनता ही सुजाण आहे बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे विकासाकरता मतदान करणार आहे नवीमुंबईचा सन्मान राखला जावा नव्या मुंबईचा सर्वांगीण विकास व्हावा याकरता जरी सर्वजण एकत्र आले असले तरी संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी आणि बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे माझ्यासोबत आहेत okay,